हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. तर आता वाजले सकाळचे 7 आणि आले बघा सगळे वारकरी मावशी आमच्या घरी. तर प्रत्येक
गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझ गाव आहे, गावात माझ नाव. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कानाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे कृष्णाच्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. करी बासरी कृष्ण राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. भेट तुझी रे युगा युगाची, साथ दिलीच तू मला जन्माची. मिलनाची आशा अंतरी, मिलनाची आशा अंतरी, कृष्ण येता झाली वावरी.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. घागर घेऊनी पाणी अशी जाता, आड रस्त्यामध्ये काना उभा होता. घागर घेऊनी पाणी अशी जाता, आड रस्त्यामध्ये काना उभा होता. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सद्गुरुशी शरण मी आले. किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. कृष्ण येता झाली बावरी. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. देव सकू घरी पाणी भरी, देव सकू घरी पाणी भरी, पाणी भरताना आनंद वाटला रे, पाणी भरताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला. सखू घरी धुनी धुई, देव सखू घरी धुनी धुई, धुनी धुताना आनंद वाटला रे, धुनी धुताना आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे. देव सखू घरी दळण दळी, देव सखू घरी दळण दळी, दळताना आनंद दळण आनंद वाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला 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 रे.
हाय, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. तर आता वाजले सकाळचे 7 आणि आले बघा सगळे वारकरी मावशी आमच्या घरी. तर प्रत्येकच वर्षी असं येत असते तर वारकरी. आणि आल्या आल्या बघा वारकरी मावशीना माझ्या समोर बसल्या चहा बनवायला, तर मला मदत करू लागायला. आल्या ना गॅसपाशीच बसल्या. तर बघा लगेचच त्यांनी ना मला स्वयंपाक बनवायला सुरुवात केली मदतीला. तर चहा झाला ना लगेचच आम्ही पोहे बनवायला घेतलं. तर कोण कांदा चिर, तर कोण टोमॅटो चिर, कोण मिरची चिर, असं करून सगळ्यांनी ना मिळून आम्ही पोहे बनवलं पटकन. तर पोहे होतात ना तोपर्यंत बघा लगेचच भाज्याची तयारी केली आणि असं भाज्या बनवायला घेतल्या. शेपू चिरून घेतले, वांगी आणि पालक इकडं ना लगेच चिरून धुवून शिजायला ठेवली. तर इकडं बघा इकडं पण होते वारकरी लोकं, तर ह्यांच्यासाठी पण मी बाहेर पोहे आणले होते. आणि इकडंच बघा एका ताईंनी ना लगेच शिरा बनवायला घेतला, थोडासा प्रसाद म्हणून वारकऱ्यांसाठी. आणि बघा लगेचच नाही का एका मावशीने लगेच तळण तळायला घेतला. असं सगळ्या जणींनी भरपूर अशी मदत केली. तर बघा एक मावशी राहिल्या होत्या, थोडंसं त्यांना उशीर झालता यायला. तर बघा आल्याला ना त्यांची ना आत्याची लगेचच गळा भेट चालली. तर सगळ्या भाज्या आम्ही आवरून घेतल्या सगळ्या मावशींनी आम्ही मिळून. तर बघा इकडं नणंद भाऊजाईंनी लगेचच भाकरी बनवायला घेतल्या आम्ही. तर बाजरीच्या आणि ज्वारीच्या असं भाकरी बनवायचं माझं म्हणणं होतं, पण बाजरी दळलेली नव्हती, तर मी लगेचच त्यांना बाजरी दळायला लावली. मग लगेचच बाजरीच्या थोड्या आणि बाजरीच्या निम्म्या आणि ज्वारीच्या निम्म्या असं दोन्ही मिक्स ना भाकरी बनवून घेतल्या. तर बघा भाकरी बनवून झाल्या की लगेचच मग नणंद भाऊजाईने लगेचच ताटं करायला घेतले. असं बघा असं मग जेवणात ना असं मस्त सरबरीत वांगं, कारलं आणि पालकचा गरगटा, पापड, लोणचं, शिरा, ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी आणि बाजरीच्या भाकरी असं मस्त आराला लावून भाजल्या होत्या बरं का आम्ही. तर बघा तशा भाकरी खायला ना एकदम छान असं लागतात. आणि शेपू बनवलेली असं बघा मस्त गरगटा बनवलेला. तर असं जेवणात बेत होता बघा वारकऱ्यांसाठी मस्त. तर त्यांना पण असं साधं सिंपल जेवण ना भरपूर असं आवडतं. तर बघा माझं म्हणणं होतं थोडेसे भजे बनवायचे, पण त्यांनी मला भजे बनवून दिले नाहीत आणि भात बनवून दिले नाही. तर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही घर सोडल्यापासून हेच जेवण भेटते आम्हाला, भजे असं तेलकट भात, तर तसलं काही बनवू नको, साधं सिंपल जेवण बनव. तर असं मला त्यांनी आज भजेच बनवू दिलं नव्हतं. तर असं बघा साधं सिंपल वारकऱ्यांसाठी जेवण होतं. तर कसा वाटला जेवणाचा बेत तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा असं नणंदबाईंनी मी असं मग मिळून ना जेवण बनव.
जे कारणी देह माझा पळावा.
चिरू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे जय समर्थ. पुंडलिका जय ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज.
चला बसलो सगळेजण मिळून जेवायला. तर एका घरात जागा पुरत नव्हती म्हणून इकडं थोडेसे, इकडं थोडे जण आम्ही आणि इकडे थोडेसे असं वारकरी मंडळी बसले होते जेवायला आणि त्यांच्याबरोबर तर आम्ही सुद्धा बसलो होतो.
ते नाथ ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
काय त्या वारकऱ्यांचा आनंद तर सकाळपासून बघा खूप छान वाटत होता आल्यापासून. आणि आता त्यांची निघायची तयारी चालू झाली. तर बघा असं हळदी कुंकू वगैरे लावून झालं सगळ्यांना. तर बघा सकाळपासून असं बोलण्यात कॉमेडी वगैरे करून बोलणं आणि असं बघा गप्पा गोष्टी सगळं झालं. तर बघा त्यांनी ना असं थोड्या वेळेस असं काय म्हणतात तसं, तर थोड्या वेळा बसून करून ना असं कॉमेडी करून बोलणं त्यांचं, तर खूप छान वाटत होतं ना. आणि जाताना बघा मला खूप वाईट वाटायला लागलं, परत चालले सगळेजण म्हणून. आणि संध्याकाळची ना आता 4 वाजले, तर 4 वाजता त्यांना परत दुसऱ्या गावाला जायचं होतं. त्यांचा मुक्काम दुसऱ्या गावात होता. तर असं चला आता चालले त्यांच्या गावाला.
चला आता झालं जेवण वगैरे सगळं झालं आणि आता खूप छान वाटलं ह्यांना सगळ्यांना भेटून. तर आता हे निघाले दुसऱ्या गावाला, है ना मावशी? दुसऱ्या गावाला आता दुसऱ्या गावाला.
हा, हा. तुला वाटतंय राहावं आम्ही.
हो, मला वाटत होतं राहावं, तर खूप छान वाटत होतं, आनंद झाला सकाळपासून ना. खूप छान करमत होतं. आणि जेवण कसं झालं होतं?
हा, जेवण एकदम सुंदर बर का.
आणि हो, जेवण पण मस्त बनवलेलं. तर सगळ्यांनी ह्यांनी पण स्वयंपाक बनवू लागला होता.
होय होय, आमची मॅडम सुंदर तर जेवणच सुंदर.
जेवण पण सगळ्यांनी करू लागलं होतं.
परत जाता जाता बघा जाऊबाईंनी त्यांना चहा प्यायला नेलं त्यांच्या घरी. आणि जाऊबाईचं चाललं होतं तळण तळायचं आणि आकाड तळायचं, करंज्या कापण्या बनवायचं. तर बघा त्यांना आग्रह केला भरपूर असं खाण्यासाठी, पण त्यांनी काही खाल्लं नाही. थोडं थोडंसं ना त्यांचा मान केला, एक एक अर्धी अर्धी करंजी आणि कापण्या. तर त्यांचं म्हणणं होतं की आमच्यात पण थोडंसं खावं, पण खाल्लं त्यांनी, थोडंसं केला त्यांचा मान. आणि चहा वगैरे झाला बघा. आणि असं हळदी कुंकू लावून झालं, थोड्याशा गप्पा मारल्या. आणि परत बघा तिथून पण त्यांनी निघायची तयारी केली. तिथून परत त्यांनी निघायची तयारी केली, परत त्यांना पुढच्या गावाला जायचं होतं. कसा वाटला माझा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर खूप छान होतं आनंद वारकऱ्यांचा.